1991मध्ये प्रदर्शित झालेला माहेरची साडी या चित्रपटातील कलाकारांचे सध्याचे वय काय आहे? चला तर मग जाणून घेऊया. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी माझ्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अलका कुबल, सध्या तिचे वय 60 वर्ष आहे. अजिंक्य देव यांचे सध्याचे वय 60 वर्ष आहे. रमेश भाटकर यांच्या मृत्यूवेळी त्यांचे वय 70 वर्ष होते. विजय चव्हाण यांच्या मृत्यूवेळी त्यांचे वय 63 वर्ष होते. राघवेंद्र कडकोळ यांचे मृत्यूवेळी वय 83 वर्षे होते. विक्रम गोखले यांच्या मृत्यूवेळी त्यांचे वय 80 वर्षे होते. आशालता बावगावकर यांचे वय मृत्यूवेळी 79 वर्षे होते. जयश्री गडकर यांचे मृत्यूवेळी वय 66 वर्ष होते. उषा नाडकर्णी यांचे सध्याचे वय 77 वर्ष. अलका इनामदार यांचे मृत्यूवेळी वय 60 वर्ष होते. किशोरी शहाणे यांचे सध्याचे वय 54 वर्ष. भालचंद्र कुलकर्णी यांच्या मृत्यूवेळी त्यांचे वय 88 वर्ष होते. जयराम कुलकर्णी यांच्या मृत्यूवेळी त्यांचे वय 88 वर्ष होते.